हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनेलवर. आजचा हा टाईप नंबर दोन व्हिडिओ चालू आहे मित्रांनो, हा तिसरा व्हिडिओ आहे. याच्या अगोदरचे दोन व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्ही पाहून घ्या. तर पहा, हे टाईप नंबर तीन कशा प्रकारचा आहे पहा मित्रांनो. पहा, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे आपला, एचा पगार दहा हजार आठशे रुपये आहे, तसेच बीचा पगार नऊ हजार रुपये आहे. तर तर आता ह्या प्रश्नावरून एचा पगार दहा हजार आठशे आणि बीचा पगार नऊ हजार आहे, तर याच्यावरून एक चार प्रश्न तयार होतात मित्रांनो. हे बेसिक चार प्रश्न तुम्हाला सर्वांना आले पाहिजे आणि परीक्षेमध्ये ह्या प्रकारचे प्रश्नसुद्धा विचारतात. तर पहिला प्रश्न काय आहे, एचा पगार बीच्या पगाराच्या किती टक्के आहे. तर पहा, पहिला प्रश्न विचारला की एचा पगार बीच्या पगाराच्या किती टक्के आहे, असा प्रश्न ते आपल्याला सॉल्व्ह करायचा आहे. त्याच्यानंतर दुसरा प्रश्न बनतो मित्रांनो, बीचा पगार एच्या पगाराच्या किती टक्के आहे. इथं एचा पगार विचारला होता, बीच्या पगाराच्या किती टक्के आहे. तर दुसरा आपण प्रश्न लगेच तयार केलेला आहे, बीचा पगार एच्या किती टक्के आहे, हे सुद्धा आपल्याला काढायचं आहे. त्याच्यानंतर अजून दोन वेगळे प्रश्न तयार होतात, एचा पगार बीपेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे किंवा बीचा पगार एपेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे, किती टक्क्यांनी जास्त आहे, ह्या प्रकारचे प्रश्नसुद्धा परीक्षेमध्ये विचारतात. तर आपण सुरुवातीला काय करूया, ह्यांच्या दोघांचे पगार लिहू आपण. तर एचा पगार इथं प्रश्नामध्ये काय दिलं पहा मित्रांनो, दहा हजार आठशे रुपये एचा पगार दिलेला आहे आणि बीचा पगार किती आहे मित्रांनो, बीचा पगार आहे नऊ हजार रुपये बीचा पगार दिलेला आहे. तर आपल्याला पहिला प्रश्न काय विचारला, एचा पगार बीच्या पगाराच्या किती टक्के. तर एचा पगार बीच्या, आता हे दोन शब्द लक्षात ठेवा, एचा पगार कोणाच्या, बीच्या. मग आता याची मांडणी कशी करायचं पहा, चा जो शब्द असतो त्याला वर लिहायचं छेदामध्ये, अंशामध्ये सॉरी, एचा पगार कोणाच्या, बीच्या, म्हणून आपण खाली काय लिहायचं, बी च्या लिहायचं. जिथं च्या येणार त्याला काय घेणार आपण, छेदामध्ये घेणार, आणि चा असेल तर तिथं अंशामध्ये, म्हणजे एचा पगार बीच्या किती टक्के म्हणल्यामुळे बीला आपण खाली घेतलो आणि गुणिले काय करायचं मित्रांनो, शंभर करायचं. किती टक्के म्हणल्यामुळे आपण काय करतो, गुणिले शंभर. तर आता मला सांगा मित्रांनो, एचा पगार किती आहे, एचा पगार आहे आपला दहा हजार आठशे रुपये एचा पगार दिलेला आहे. त्याच्यानंतर बीचा पगार किती आहे, नऊ हजार आहे आणि आपण काय करूया, इथं गुणिले शंभर लिहूया. आता ह्याला जर कॅल्क्युलेशन केला तर तुम्हाला काय सापडते, एचा पगार बीच्या पगाराच्या किती टक्के आहे हे तुम्हाला सापडते. तर ह्याला कसं सॉल्व करूया, हे दोन झिरो हे दोन झिरो कट होतात आणि हा झिरो हा झिरो कट होते आणि उरते किती मित्रांनो, उरते आपल्याकडे हे एक झिरो आठ आणि झिरो, अजून एक झिरो इथला उरतं आणि खाली नऊ. आता ह्याला आपण नऊनं भाग देऊया, नऊ एक नऊ, इथं परत नऊ एक नऊ, इथं किती उरतात, एक उरतात, नऊ दुने अठरा आणि हे झिरोला झिरो, म्हणजेच किती, एकशे वीस उत्तर येते मित्रांनो. म्हणजेच एचा पगार बीच्या पगाराच्या किती टक्के आहे, एकशे वीस टक्के एवढा आहे मित्रांनो. हे आपण पहिला प्रकार इथं सॉल्व केलेला आहे.
दुसरा प्रकार काय आहे, बीचा पगार एच्या पगाराच्या किती टक्के आहे. आता उलटे दिलेलं आहे. आता काय विचारलं, बीचा पगार म्हणजे आपण काय करूया, चा जो शब्द आहे त्याला वर लिहूया. कोणाच्या म्हणलं इथं आहे, सॉरी, चा आपण वर लिहूया, बीचा पगार कोणाच्या, एच्या, म्हणून आपण खाली काय करूया, आपण खाली लिहूया एच्या लिहूया खाली. आणि याला कशानं गुणूत आपण, शंभरनं गुणूया, कारण आपण टक्केवारी काढत आहोत. तर आता मला सांगा बीचा पगार किती आहे, नऊ हजार रुपये आहे आणि बी एचा पगार किती आहे, दहा हजार आठशे रुपये आहे. आणि याला काय करू आपण, शंभरने गुणून घेऊ. परत एकदा कॅन्सल करूया, दोन झिरो दोन झिरो कट होतात. मग इथं उरते किती, इथं उरते पहा मित्रांनो हे नऊ हजार जसेच्या तसे आणि भागिले किती उरते, हे एकशे आठ उरते मित्रांनो. परत नऊनं भाग देऊया, नऊ एक नऊ, इथं एक उरते, नऊ दुने अठरा, इथं परत नऊ एक नऊ, म्हणजे इथं काय होते, वर एक हजार होते मित्रांनो, भागिले किती होते बारा. आता परत तुम्ही ह्याला कितीनं भाग देऊया, ह्याला आपण दोननं भाग दिले तरी चालते. हे बघा बे सहा बारा, बे पाचशे दहा, म्हणजेच इथं काय येते याचं उत्तर इथं लिहितो पहा मित्रांनो, हे पाचशे भागिले किती होते, सहा होते. आता ह्या सहानं आपण ह्याला काय करूया, भाग देऊया. तर पहा सहा साही साही छत्तीस, सहा सात बेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस, सहा आठ अठ्ठेचाळीस होते मित्रांनो. किती उरतात, दोन उरतात. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा एक सहा सात बारा, साही त्रिक अठरा, साही त्रिक अठरा होते, अजून परत दोन उरतात. इथं पॉईंट दिलो आपण, इथं झिरो दिलो तर अजून साहित्रिक अठरा होते मित्रांनो, परत दोन उरतात, असं तीनच येते. म्हणजेच इथं किती आलं टक्केवारी, त्र्याऐंशी पॉईंट तेहतीस, म्हणजे तीन तीन त्र्याऐंशी पॉईंट तीन तीन ह्याचं उत्तर आलेलं आहे. तुम्हाला फक्त कॅल्क्युलेशन तेवढं करायचं आहे मित्रांनो. इथं सर्व कॅल्क्युलेशनसुद्धा मी करून दिलेलं आहे. तर इथं फक्त ते शब्दाचे कीवर्ड्स ध्यानात ठेवायचं. एचा पगार बीच्या विचारले ना, जिथं चा आहे त्याला खाली ठेवायचं छेदामध्ये म्हणजेच डिनॉमिनेटरमध्ये, आणि कोणाचा काढायचा आहे त्याला वर ठेवायचं. त्याच्यानंतर आपण तिसरा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न काय दिले, एचा पगार बीपेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे. तर आता पहा मित्रांनो, किती टक्क्यांनी जास्त आहे किंवा किती टक्क्यांनी कमी आहे याच्यासाठी एक सूत्र आहे. तर सूत्र काय आहे, मी इथे लिहून लिहून ठेवलेलं आहे पहा. सूत्र आहे टक्क्यांनी जास्त कमी, जास्त किंवा कमी, त्याच्यासाठी हे एकच सूत्र वापरायचं. तर सूत्र काय आहे, टक्क्यांनी जास्त किंवा कमीसाठी फरक भागिले कोणापेक्षा गुणिले शंभर, फरक भागिले कोणापेक्षा गुणिले शंभर. मग आता आपला प्रश्न काय आहे, एचा पगार बीपेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे, जास्त आहे विचारले ना, हा सूत्र घेऊ आपण. आणि त्याच्या पहिलं काय करायचं, आपल्याला वर फरक घ्यायचा आहे. फरक म्हणजे ए आणि बी ह्या दोघांमधला फरक. पहिले आपण काय करूया, हे दहा हजार आठशे मधून नऊ हजार फाय मायनस करूया, म्हणजे दहा हजार आठशेमधून आपण काय करूया, नऊ हजार रुपये मायनस करूया भागिले कोणापेक्षा, कोणापेक्षा विचारले तर आता इथं काय दिलं प्रश्नामध्ये, पेक्षा, कोणापेक्षा म्हणलं इथं एचा पगार बीपेक्षा, कोणापेक्षा बीपेक्षा किती टक्क्यांनी, मग कोणापेक्षा म्हणजे बी, बीची व्हॅल्यू किती घेऊ आपण, कोणापेक्षा म्हणजे बीची किंमत किती आहे, बीची पगार आहे नऊ हजार, म्हणून आपण खाली काय करूया नऊ हजार घेऊया. पहा हे जे कीवर्ड्स लक्षात ठेवा, बीपेक्षा विचारलं म्हणून आपण सूत्रामध्ये कोणापेक्षा म्हटलो, इथं बीपेक्षा म्हटलं आणि इथं सूत्रामध्ये कोणापेक्षा म्हणून बीची पगार घ्यायचा आहे आपल्याला. तर आता दहा हजारमधून जर नऊ हजार जर गेले तर किती उरतात मित्रांनो, एक हजार आठशे रुपये उरतात आणि भागिले किती, नऊ हजारला नऊ हजार आणि इथं गुणिले शंभर जसंच्या तसं येतो मित्रांनो, इथंसुद्धा परत गुणिले शंभर येतो. आता पहा हे दोन झिरो कॅन्सल, हे दोन झिरो कॅन्सल, परत हा झिरो हा झिरो कॅन्सल होतो आणि आता इथं उरते किती, हे एकशे ऐंशी भागिले किती उरते नऊ. आता आपण नऊनं भाग देऊया, नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, म्हणजे हे झिरो इथं उरते, म्हणजेच वीस टक्क्यांनी कसे आहे एचा पगार बी, एचा पगार बीपेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे, मग वीस टक्क्यांनी किती आहे जास्त आहे मित्रांनो. ह्या प्रकारे तुम्हाला हे प्रश्न सॉल्व करू शकता. कोणाचाही पगार विचारू द्या, किती टक्क्यांनी जास्त आहे किती टक्क्यांनी कमी आहे, याच्यासाठी हा सूत्र तुम्हाला वापरायचा आहे. वर फरक घ्यायचा आहे दोन पगारीमधला आणि कोणापेक्षा इथं प्रश्नामध्ये जे विचारलं त्याच्या खाली लिहायचं मित्रांनो. आता पहा ह्याच्यामध्येच दुसरा प्रश्न याचा उलटा, बीचा पगार एपेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे विचारले. कमी आणि जास्त, कमी असू द्या किंवा जास्त असू द्या, सूत्र आपलं तेच असणार आहे. कमी किंवा जास्त जर असेल टक्क्यांनी तर सूत्र काय असणार आहे आपलं, फरक, फरक भागिले कोणापेक्षा, फरक भागिले कोणापेक्षा, कोणापेक्षा म्हणजे आपल्या प्रश्नामध्ये दिलं असते की कोणापेक्षा त्यांनी जास्त आहे जे कमी आहे, हे काढण्यासाठी प्रश्न व्यवस्थित वाचावा लागेल. गुणिले किती शंभर. इथं विचारले पहा बीचा पगार एपेक्षा म्हणलं म्हणजे आपल्याला इथं कोणापेक्षाच्या जागी काय येणार, एची किंमत येणार. मग आपण सुरुवातीला फरक घेऊया, फरक तेच घ्यायचं, परत दहा हजार आठशेमधून नऊ हजार मायनस करायचं. तर आपण काय करूया, दहा हजार आठशेमधून काय करूया नऊ हजार मायनस करूया, भागिले काय करू आपण, कोणापेक्षा म्हणलं इथं, इथं एपेक्षा म्हणलं आहे म्हणून आपण काय करूया एची किंमत घेऊ. एची किंमत किती आहे दहा हजार आठशे आहे, दहा हजार आठशे एची किंमत आहे. तेव्हा इथं पहिल्या प्रश्नामध्ये बीपेक्षा म्हणल्यामुळं आपण बीची किंमत घेतलं होतो खाली नऊ हजार. आता इथं दुसऱ्या प्रश्नामध्ये एपेक्षा म्हणल्यामुळं आपण एची किंमत दहा हजार आठशे घेतलो. तर आता ह्यांच्या दोघांचा फरक आपण पहिलंच काढून घेतलो होतो, एक हजार आठशे रुपये येते मित्रांनो, आणि भागिले किती आहे दहा हजार, दहा हजार आठशेला दहा हजार आठशे गुणिले किती शंभरला शंभर, इथं सूत्रामध्ये गुणिले शंभर आहे. आता परत हे दोन झिरो कॅन्सल होतात, हे दोन झिरो कॅन्सल होतात, इथं उरते काय हे एक हजार आठशे रुपये भागिले एकशे आठ. परत एकदा आपण नऊ न भाग देऊया, नऊ एक नऊ, एक उरतं नऊ दुने हे नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, त्याच्यानंतर नऊ दोन्ही अठरा, म्हणजे इथं काय उरतं, इथं वर दोनशे होतात, खाली किती होते, बारा होते मित्रांनो. परत आपण ह्याला दोननं भाग देऊ शकता. बे सहा बारा, बे एक बे आणि हे डबल झिरोला डबल झिरो, म्हणजे इथं काय उरतं मित्रांनो, शंभर भागिले सहा होते. आता आपण सहानं भाग देऊ याला. पहा सहा एक सहा, परत सहा एक सहा, चार उरतात, सहा साई साई छत्तीस, साई साई छत्तीस, साई सात बेचाळीस होते, म्हणजे साई साई छत्तीसच घ्यावं लागेल आपल्याला. मग इथं जर छत्तीस घेतलो तर इथं किती उरतात मित्रांनो, परत चार उरतात, परत शून्य देतो आपण, चार उरले तर अजून सहा देतो, म्हणजेच उत्तर काय येते सोळा पॉईंट सहा सहा येत असते मित्रांनो. म्हणजे त्याचं उत्तर किती आहे, कितीने कमी आहे, सोळा पॉईंट सहा सहानं काय आहे, कमी आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे प्रश्न सॉल्व करायचे आहेत, ह्या प्रकारचे प्रश्न. तर आता याच्यामध्ये पहा मित्रांनो, ह्याच प्रकारचा प्रश्न मी इथं तुम्हाला दिलेला आहे, ते आपण परत एकदा करूया. तर इथं प्रश्न दिलेला आहे, सुमितला पाच हजार सातशे रुपये पगार आहे, रमेशला तेरा हजार तीनशे रुपये पगार आहे, तर सुमितचा पगार रमेशच्या किती टक्के आहे. इथं काय विचारलं, सुमितचा पगार, सुमितचा पगार रमेशच्या किती टक्के आहे असं विचारलं. मग आता जे चा आहे त्याला वर लिहितो आपण, वर म्हणजे इथे लिहितो आपण सुमितचा, कोणाच्या विचारलं, रमेशच्या, रमेशच्या खाली लिहितो रमेशच्या गुणिले शंभर करतो, कारण टक्केवारी काढायची आहे. तर सुमितचा पगार किती आहे, हे पाच हजार सातशे रुपये, आणि रमेशचा पगार किती आहे, तेरा हजार तीनशे रुपये आहे मित्रांनो, गुणिले आपण शंभर करतो. परत आपण काय करणार, हे दोन झिरो हे दोन झिरो कॅन्सल होतात, मग इथं किती होते सत्तावन्न, हे डबल झिरो भागिले किती एकशे तेहतीस. तर हे जर बघितलं तुम्ही मित्रांनो तर एकोणीसच्या पाढामध्ये आहे, एकोणीस त्रिक सत्तावन्न, एकोणीस सात एकशे तेहतीस, म्हणजे इथं काय उरते मित्रांनो, हे तीन डबल झिरो भागिले सात, मग सातनं जर भागल्या सात एक सात, सात चौक अठ्ठावीस होते मित्रांनो, सात चौक अठ्ठावीस, मग किती उरतात दोन उरतात, मग सात दोन्ही चौदा, चौदा झाले वीसमधून चौदा गेले किती उरतात सहा उरतात मित्रांनो. आणि इथं पॉईंट देतो आपण, इथं झिरो देतो, साता पाचा पस्तीस, सा साता पाचा पस्तीस, सात सहा एकोणपन्नास, सात आठ छप्पन होते मित्रांनो, सात आठ छप्पन, मग हे छप्पन जर गेले तर चार उरतात प्लस झिरो, मग अजून परत काय करतो आपण सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस घेतो आपण, साता पाचा पस्तीस, म्हणजे याचं उत्तर येते बेचाळीस पॉईंट आठ पाच. याचं उत्तर काय येणार बेचाळीस पॉईंट आठ पाच. ह्या प्रकारे आपल्याला काय येणार ह्याचं टक्केवारी येणार. सुमितचा पगार रमेशच्या किती टक्के आहे, बेचाळीस पॉईंट आठ पाच टक्के आहे. त्याचप्रकारे आता आपल्याला इथं रमेशचा पगार सुमितच्या पगाराच्या किती टक्के आहे, आता इथं उलटं आहे, रमेशचा पगार सुमितच्या, म्हणजे पहिलं आपल्याला काय घ्यायचं आहे रमेश घ्यायचा आहे, रमेशचा कोणाच्या विचारलं सुमितच्या, इथं विचारलं सुमितच्या, गुणिले किती शंभरला शंभर. आता पहा रमेशचा पगार किती आहे रमेशचा पगार आहे तेरा हजार तीनशे रुपये भागिले सुमितचा पगार आहे सत्तावन्न डबल झिरो गुणिले किती डबल झिरो, हे म्हणजे शंभर. हे दोन झिरो हे दोन झिरो कॅन्सल होतात, उरते किती एकशे तेहतीस डबल झिरो म्हणजे तेरा हजार तीनशे आणि खाली सत्तावन्न. परत आपण एकोणीसने भाग देऊया. एकोणीसशे एक एकोणीस एकोणीस त्रिक सत्तावन्न एकोणीस सात एकशे तेहतीस म्हणजे इथं किती उरते सातशे भागिले तीन होते मित्रांनो. आता परत तीननं भाग देऊया आपण इथं तीन एक तीन, तीन दोन्ही सहा म्हणजे दोन आलं पहिलं. मग इथं किती उरतात एक, इथं दहा होते मित्रांनो, एक उरल्यानंतर तीन त्रिक नऊ, इथं तीन येते तीन त्रिक नऊ, अजून एक उरतं, परत तीन त्रिक नऊ देता, परत एक उरते, इथं पॉईंट देता, इथं झिरो देता, परत तीन त्रिक नऊ होते, अजून एक उरतं, अजून दहा लिहिलं तर परत तीन त्रिक नऊ होते. म्हणजेच ह्याचं उत्तर किती येणार दोनशे तेहतीस पॉईंट तीन तीन येतच असते, म्हणजे याचं लास्ट उत्तर असणार आहे दोनशे तेहतीस पॉईंट तीन तीन. म्हणजेच रमेशचा पगार सुमितच्या पगाराच्या किती टक्के आहे दोनशे तेहतीस पॉईंट तीन तीन इतका पगार आहे मित्रांनो. आता याच्यानंतरचा प्रश्न काय, सुमितचा पगार रमेशच्या पगारापेक्षा किती टक्क्यांनी कमी आहे, किती टक्क्यांनी कमी आहे हा प्रश्न आहे. तर आता किती टक्क्यांनी कमी आहे जास्त आहे त्याच्यासाठी आपलं सूत्र आहे टक्क्यांनी कमी. टक्क्यांनी कमीसाठी सूत्र काय आहे फरक भागिले कोणापेक्षा, फरक भागिले कोणापेक्षा गुणिले काय करायचं आहे आपल्याला शंभर करायचं आहे. तर आता ह्यांचं फरक घ्यायचं आणि कोणापेक्षा म्हणलं इथं, इथं म्हणलं रमेशपेक्षा, रमेशच्या विचारलं पा रम पर रमेशच्या पगारापेक्षा म्हणजे खाली रमेश येणार, फरक किती येणार ते फरक तुम्हाला काढून घ्यायचं आहे आणि गुणिले काय करायचं आहे आपल्याला शंभर करायचं आहे. ह्या प्रश्नामध्ये जसं आपण सॉल्व केलो त्याच प्रकारे तुम्ही काय करा हा सूत्राचा वापर करून तो गणित करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला जमत असेल तर तुम्हाला व्यवस्थित हे गणित जमलेत असं समजून घेऊ शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये ह्याचं जे उत्तर आहे तुम्हाला फाइंड करायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर हा सुद्धा तुम्हाला उत्तर याचं काढायचं आहे. तुमचे एक पेज घेऊन बसायचं आहे तुम्हाला, त्या पेजवर याचे दोन उत्तर तुम्हाला काढायचे आहेत. आपण काय करूया, एक दुसरा नवीन प्रश्न घेऊया. तर आता हा प्रश्न पहा, पीचा पगार पाच हजार दोनशे रुपये आहे तसेच क्यूचा पगार तीन हजार चारशे रुपये आहे, तर पीचा पगार क्यूपेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे? तर पीचा पगार किती दिला आपल्याला पाच हजार दोनशे रुपये, क्यूचा पगार किती दिला आपल्याला तीन हजार चारशे रुपये. तर आता इथं काय विचारलं आहे, क्यूचा पगार पीचा पगार क्यूपेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे, म्हणजे टक्क्यांनी जास्त आहे, टक्क्यांनी जास्त आहे तोच आहे सूत्र. त्याच्यासाठी आपण हे क्वेश्चन सॉल्व करूया. ते प्रश्न तुम्हाला सॉल्व करायचा आहे. आता मी जसं सॉल्व करतो त्याच प्रकारे तुम्हाला सॉल्व करायचं आहे. टक्क्यांनी जास्त आहे साठी सूत्र काय, फरक भागिले कोणापेक्षा, कोणापेक्षा गुणिले शंभर लिहितो आपण. तर फरक काढायचा, ह्यांच्या दोघांचा आपण फरक काढूया इथं. तर पहा, पाच हजार दोनशेमधून काय करूया, तीन हजार चारशे रुपये आपण मायनस करूया. तर पहा, हे झिरोला झिरो, हे झिरोला झिरो, दोनमधून चार जात नाही, तिकडे चार उरते, इथं बारा, बारामधून चार गेले किती उरतात आठ, आणि चारमधून तीन गेले एक, म्हणजे फरक किती येते आपलं, फरक लिहितो आपण असा, हे पा दोन हजार, हे पाच हजार दोनशे मायनस तीन हजार चारशे भागिले कोणापेक्षा, इथं कोणापेक्षा विचारले, क्यूपेक्षा, म्हणजे क्यूचं खाली लिहायचं आपलं तीन हजार चारशे रुपये गुणिले काय करायचं शंभरला शंभर, मांडणी करून देत आहे मी तुम्हाला. यांच्या दोघांचा फरक इथं काढलो आपण, किती आलं एक हजार आठशे रुपये आलेला आहे, भागिले किती आहे हे चौतीस, हे डबल झिरो भागिले हे गुणिले शंभर. आता हे दोन झिरो हे दोन झिरो कट होतात, इथं होते एक हजार आठशे भागिले चौतीस. आता आपण काय करू, तीन न भाग देऊया याला, याला किती देऊ, दोन न दिलं तरी चालते, दोन न देऊ, बे एक बे, बे साती चौदा, ब्याण्णवे किती होते अठरा होते, म्हणजे इथं नऊशे भागिले किती होते मित्रांनो, हे बे साती चौदा म्हणजे सतरा होते मित्रांनो. आता परत आपण काय करूया, याला कितीनं भाग देऊया, इथं सतरानं भाग देऊया मित्रांनो. सतरा एक सतरा, सतरा पाचा पंच्याऐंशी होते मित्रांनो, इथं उरतात पाच, पन्नास झाले, सतरा एक सतरा, सतरा दोन्ही चौतीस घेऊ आपण, सतरा दोन्ही किती घेऊया चौतीस घेऊया, सतरा दोन्ही चौतीस, पन्नासमधून जर आपण चौतीस मायनस केलो मित्रांनो, तर पन्नासमधून आपण चौतीस मायनस केल्या तर किती उरतात सोळा उरतात मित्रांनो. मग हे सोळा, सोळा नंतर भाग जात नाही म्हणून इथं पॉईंट देऊया आणि इथं झिरो घेऊया. मग सतरा नव्वे, सतरा नव्वे एकशे त्रेपन्न होते मित्रांनो, एकशे त्रेपन्न म्हणजे एकशे साठमधून जर एकशे त्रेपन्न जर गेले तर आपल्याकडे उरते, आपल्याकडे उरतात पहा मित्रांनो सतरा नव्वे एकशे त्रेपन्न म्हणजेच आपल्याकडे उरतात सात उरतात. मग नंतर परत आपण काय करूया, इथं शून्य देऊया म्हणजे सत्तर होते, सतरा चौक अडुसष्ट होते मित्रांनो, सतरा चौक अडुसष्ट, सतरा चौक अडुसष्ट होते. याच्यानंतर आता भाग द्यायची गरज नाही. याचं उत्तर किती आलं आपलं, हे बावन्न पॉईंट चार नऊ टक्के, बावन्न पॉईंट चार नऊ टक्केनी कशी आहे पगार त्याची जास्त आहे. फक्त इथं सतराचा पाढा तुम्हाला पाठ पाहिजे. नऊशे न सतराला तुम्ही भाग दिलं तर तुम्हाला इथे उत्तर बावन्न पॉईंट नऊ चार नऊ चार चार नऊ नऊ चार नऊ चार हे तुम्हाला उत्तर सापडत आहे. अशा प्रकारे हे प्रश्न होता, ऑप्शन नंबर ह्याचं दोन बरोबर आहे. त्याच्यानंतर पहा मित्रांनो, शेवटचा प्रश्न आजचा प्रश्न आहे हा. हा प्रश्न तुम्हाला सॉल्व करायचा आहे. हा प्रश्न तुम्हाला मी होमवर्कमध्ये देत आहे. एका मोबाईल कंपनीचा नफा बावन्न कोटी आहे आहे तसेच एक एका टी व्ही कंपनीचा नफा एकोणचाळीस कोटी आहे, तर टी व्ही कंपनीचा नफा मोबाईल कंपनीच्या नफ्याच्या किती टक्के आहे एवढंच विचारलं. काय विचारलं? टी व्ही कंपनीचा नफा म्हणजे सुरुवातीला आपण काय करूया, टी व्ही टी व्हीचा कोणापेक्षा? मोबाईलच्या, मोबाईल मोबाईलच्या याला खाली लिहू. किती टक्के आहे म्हणल्यामुळे फक्त शंभर घेऊ. इथं टी व्हीचा किती आहे? टी व्हीचं दिलेलं आहे एकोणचाळीस भागिले मोबाईलचा किती आहे? बावन्न आहे, गुणिले किती? शंभर. तर आता ह्याला आपण काय करूया, तेराच्या पाड्यामध्ये भाग जाते का बघू. तेरा एक तेरा, ते दोन सव्वीस, ते त्रिक एकोणचाळीस, ते चौक बावन्न, म्हणजेच काय ते तीन भागिले चार गुणिले काय होते मित्रांनो? शंभर. आता याला आपण काय करूया, चारनं भाग देऊया. चार एक चार, चारी दोन्ही आठ, दोन उरते, चारा पंचे वीस, म्हणजेच काय होते तीन गुणिले पंचवीस, म्हणजेच पंचवीस एक पंचवीस, पंचवीस दोन्ही पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, म्हणजे किती टक्के आहे याचं उत्तर? पंच्याहत्तर टक्के, ऑप्शन नंबर एकमध्ये आहे. अशा प्रकारे हे प्रश्न तुम्हाला सॉल्व करायचं होतं. अशा प्रकारे आपण ह्या ह्या सिरीजमध्ये दोन प्रश्न दोन प्रकारचे प्रश्न बघितलो की किती टक्के आहे असं विचारलं तर हे ह्या प्रकारे सॉल्व करायचं आहे, किंवा किती टक्क्यांनी कमी किंवा जास्त असेल तर हा सूत्र तुम्हाला वापरायचा आहे. मित्रांनो, जर काही कमेंट असतील तर तुम्ही कमेंटमध्ये करू शकता. जर चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.